नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा मका बाजारभाव. मका बाजारभावामध्ये महाराष्ट्रात आज सर्वात जास्त उच्चांकी बाजारभाव मिळाला आहे चार हजार रुपये प्रति क्विंटल. तर तो कुठे मिळाला आहे? मुंबई या मार्केटमध्ये. सरासरी दर मुंबई मार्केटमध्ये चार हजार आहे. महाराष्ट्रातील इतर जे काही महत्त्वाचे मार्केट असेल, सोलापूर असेल, अमरावती असेल, त्याचबरोबर हिंगोली असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, दोन हजार, अडीच हजार, तीन हजारापर्यंत सोयाब तीन हजारपर्यंत मका बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील आजच्या मकाची आवक, त्याचबरोबर मका बाजारभावातील लेटेस्ट अपडेटेड रेट आणि मका भाव अजून वाढणार आहे तर ते का वाढणार आहे याची सविस्तर चर्चा आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील पहिली मार्केट देऊळगाव राजा या ठिकाणी आजच्या मितीला चारशे क्विंटल आवक आली आहे. एकोणावीसशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव देऊळगाव राजा या शहरामध्ये आहे. सरासरी दर देऊळगाव राजामध्ये दोन हजार ते एकवीसशे रुपये आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे कर्जत. कर्जतमध्ये दोनशे साठ क्विंटलच्या आसपास आवक आलेली आहे. एकोणावीसशे ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कर्जत या शहरामध्ये. सर्वाधिक दर कर्जतमध्ये तेवीसशे रुपये आहे. यानंतर पुढील बाजारपेठ जी आहे मलकापूर. मलकापूरमध्ये चारशे पंचावन्न क्विंटल आवक आले. एकोणावीसशे ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दर मलकापूरचा विचार जर केला तर बावीसशे ते बावीसशे पन्नास रुपये सरासरी दर मलकापूर या शहरामध्ये आहे. यानंतर पुढील मार्केट जे आहे मुंबई मार्केट. मुंबई मार्केटमध्ये आजच्या मितीला पाचशे क्विंटल आवक आले आहे. सर्वोत्तम दर चार हजार ते अठ्ठावीसशे रुपये, सरासरी दर आहे बत्तीसशे तेहतीसशे रुपये. मुंबईमध्ये सर्वाधिक आवक आलेली आहे पाचशे आणि सर्वात जास्त बाजारभाव आहे चार हजार. मुंबईमध्ये गेल्या काही दिवसापासून बाजारभाव स्थिर असल्याचं बघायला मिळतं. यानंतर कळवण मका मार्केटमध्ये तीनशे क्विंटल आवक आली आहे. एकवीसशे ते पंचवीसशे रुपये सरासरी दर आहे. तर महाराष्ट्रात जर आपण सरासरी विचार दराचा विचार केला बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे रुपये. क त्यानंतर सिल्लोड एकशे शेहेचाळीस क्विंटल आवक आली आहे. दोन हजार ते बावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील मका असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल यांचे लेटेस्ट रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.